आपण पाहू शकताय भोगावती नदीला आता हा जो काही पूर आलेला आहे यामुळं महे बीड हा रस्ता बंद झालेला आहे आणि यामुळं ह्या वरील असणाऱ्या सोळा गावांचा संपर्क कोल्हापूरपासून तुटलेला आहे आणि सध्या पाण्याला अजून चढती आहे. गावामध्ये पाणी वाढत चाललेलं आहे. रस्ता बघू शकताय तुम्ही, रस्ता पूर्ण पाण्यामध्ये गेलेला आहे आणि हळूहळू पाण्याचा जोर पण वाढतोय, पावसाचा जोर पण अजून वाढतोय. राधानगरीची दारं पण सुटलेली आहेत, तुळशीचं पाणी सुटलेलं आहे आणि यासोबतच ह्या नद्यांचं पाणी वाढतंय आणि गावाला गावामध्येही पाणी शिरण्याचा धोका सध्या वाढत आहे. आपण पाहू शकताय आपल्या गावासाठी गावकऱ्यांनी नाव सुरू केलेले आहे. गावातील आंबी समाज या नावेच्या वाहतूक करतोय आणि गावातील लोकांना सोय व्हावी, त्या पुराच्या पाण्यातून मार्ग मिळावा यासाठी ही गावाकडून नाव जिल्हा परिषदेची नाव सुरू करण्यात आलेली आहे आणि उद्यापासून ही नाव कार्यान्वित होईल. आता आपण बघतो हे तुळशीचं पाणी, तुळशी नदी पण आपली त्या धामोदर धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्या तुळशी नदीला आता पाणी वाढलेलं आपण बघतोय. तुळशी आणि भोगावती या संगमातूनच ह्या गावामध्ये पाणी शिरतंय आणि गावाच्या तिन्ही बाजून नदीचा वेढा असल्यामुळे गावाच्या तिन्ही बाजून नदीला पा ह्या गावामध्ये पाणी आलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. याच्या आधारे ग्रामपंचायतीने काही मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. त्यानुसार गावातील बऱ्याच लोकांना इथून आपले घर सोडण्यासाठी हल सामा साहित्य हलवण्यास सांगण्यात आलेलं आहे. याशिवाय वाढत्या पाण्यापासून सतर्कतेचा इशारा ग्रामपंचायतीने आणि पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे.